Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला जास्त वेळ नाही घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. तर बातमी आहे मित्रांनो, आठव्या वेतन आयोगात प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षकांचा पगार किती वाढणार, एट पे कमिशन या संदर्भामध्ये माहिती जाणून घेऊया. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूज. महाराष्ट्रातील शिक्षकांसाठी महत्त्वाची बातमी. आठवा वेतन आयोगात प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षकांचा पगार किती वाढणार या संदर्भात माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे आठव्या वेतन आयोग संदर्भात. चला तर पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही सुद्धा विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची असल्यामुळे आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. एट पे कमिशन महाराष्ट्र राज्यातील शिक्षकांसाठी एक महत्त्वाचे अपडेट समोर येत आहे. ही बातमी राज्यातील प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षकांसाठी फार महत्त्वाची राहणार आहे. आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर राज्यातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार किती वाढणार याबाबत तुम्हाला माहिती जाणून घ्यायची असेल तर मग आजची ही बातमी तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि वाचायला हवी. खरे तर केंद्रातील सरकारने जानेवारी महिन्यात आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता दिली असून येत्या काही दिवसात आठव्या वेतन आयोगाची स्थापनाही केली जाणार आहे. आठव्या वेतन आयोगाची स्थापना झाल्यानंतर नव्या वेतन आयोगाच्या समितीच्या माध्यमातून सरकारकडे शिफारसी सुपूर्द केल्या जाणार आहेत. खरे तर वेतन आयोगाच्या आतापर्यंतचा इतिहास पाहिला असता प्रत्येक दहा वर्षांनी नवा वेतन आयोग लागू करण्यात आला आहे आणि लागू झालेला आहे. सध्या सातवा वेतन आयोग हा कार्यरत आहे आणि सातव्या वेतन आयोग हा एक जानेवारी दोन हजार सोळा पासून लागू आहे. यानुसार एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सध्याच्या सातव्या वेतन आयोगाची समाप्त होईल आणि त्यानंतर मग एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून नवीन वेतन आयोग लागू होण्याची शक्यता आहे. सुरुवातीला केंद्रातील सरकारकडून केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आठवा वेतन आयोग लागू केला जाईल. त्यानंतर मग महाराष्ट्र राज्यातील शासकीय सेवेतील कर्मचाऱ्यांसाठी आठव्या वेतन आयोगाचा लाभ मिळणार आहे. मात्र कर्मचाऱ्यांना देखील एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून आठवा वेतन आयोग लागू केला जाईल. म्हणजेच राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना नव्या वेतन आयोगाची फरकाची रक्कम मिळणार आहे.
आणि या संदर्भामध्ये दरम्यान आता आपण आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर राज्यातील प्राथमिक शाळेतील, माध्यमिक शाळेतील आणि उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षकांचा पगार किती वाढणार याचा आढावा घेऊया. महाराष्ट्रातील प्राथमिक शाळेतील शिक्षकांचा पगार किती वाढणार? जाणकार लोकांनी सांगितल्याप्रमाणे राज्यातील कर्मचाऱ्यांना आठव्या वेतन आयोगामध्ये दोन पॉईंट झिरो फिटमेंट फॅक्टर लागू केला जाऊ शकतो आणि असे झाल्यास आठव्या वेतन आयोग लागू झाल्यानंतर राज्यातील प्राथमिक शाळेतील शिक्षकांचा मूळ वेतन हे चौतीस हजार रुपये एवढे होणार आहे. सध्या राज्यातील प्राथमिक शिक्षकांचे किमान वेतन हे एकोणतीस हजार रुपये आहे. एकोणतीस हजार रुपयावरून ते चौतीस हजार दोनशे रुपयापर्यंत होणार आहे. माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षकांचा पगार किती वाढणार हेही पाहणे महत्त्वाचे आहे. माध्यमिक शाळेतील शिक्षकांसाठी बोलायचे झाले तर आठव्या वेतन आयोगान आयोग लागू केल्यानंतर संबंधित शिक्षकांना किमान मूळ वेतन हे ऐंशी हजार आठशे रुपये इतके होईल. त्याचवेळी उच्च माध्यमिक शिक्षकांचा विचार केला तर या संबंधी नोकरदारां नोकरदार किमान मूळ वेतन हे पन्नास हजार सातशे रुपये इतके होईल. आणि अशा प्रकारे प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षकाच्या संदर्भामध्ये हा पगार वाढ होणार आहे आणि किमान पगार वाढ ही दाखवली आहे, जास्तीत जास्त होऊ शकते. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.